मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण असे का आहोत, आपली अशी स्थिती का निर्माण झालेली आहे, याचाच नक्की शोध आपण घेत असतो, पण त्याचे उत्तर आपल्याला मिळत नाही. आज जी स्थिती आपली निर्माण झालेली आहे, जसेही स्थितीमध्ये आपण आज आहोत, जसेही स्वतःला आज आपण मानत आहोत, तर याचे एकच कारण आहे आणि ते म्हणजे आजपर्यंत जे काही आपण विचार केलेले आहे, आजपर्यंत जे काही कार्य आपण केलेले आहे, आजपर्यंत जी काही कृती केलेली आहे, या सर्व गोष्टींचा विचार जेव्हा आपण करतो तर तेव्हा एकच गोष्ट आपल्याला लक्षात येते आणि ती म्हणजे आजपर्यंतचे विचार, कृती, क्रिया ज्या आपण केलेल्या आहेत त्याचाच परिणाम म्हणून आजची स्थिती आपल्याला आपली दिसते आहे. आज आपण असे का भासतो आहोत, आज आपण आपल्याला असे का जाणवतो आहोत, तर आजपर्यंतच्या केलेल्या विचारांचा, कार्याचा, कृतीचा तो परिणाम आहे, हेच यावरून लक्षात येते. आपण जेव्हाही इतरांबाबत चांगले शब्द वापरतो, इतरांबाबत चांगले विचार आपल्या मनामध्ये निर्माण होतात, तर नक्कीच आपल्याला खुशी, आनंद नक्कीच सध्याच्या स्थितीमध्ये मिळेलच. पण इतरांबाबत आपण वाईट बोलतो आहे, वाईट विचार करतो आहे, तेव्हा एकच गोष्ट आपण लक्षात घ्यावी की नक्कीच आपल्याला सुद्धा दुःख होईल, आपल्याला सुद्धा कष्ट पडतील. तर अशा पद्धतीने जसा आपण विचार, जशी कृती किंवा जसे कार्य करू, तर नक्कीच त्याचा त्याचा परिणाम तसाच आपल्यावरती उमटत असतो, आपल्याला भोगावा लागत असतो. म्हणून आपण जी स्थिती सध्याची अनुभवतो आहोत ती आपल्याच कार्याचा, कृतीचा, क्रियेचा परिणाम नक्की आहे हे सिद्ध होते. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.